नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा गिरनारचा एक्सपिरियन्स शेअर करणार आहे, कारण ते पण माझ्यासाठी एक खूप मोठं मॅनिफेस्टेशन होतं जे की मी पूर्ण केलेलं आहे. आणि या गिरनारच्या पायऱ्या चढून जाण्याचं जेव्हा मी ठरवलं होतं अकरा हजार पायऱ्या मला चढून जायचं आहे, तेव्हा मला खूप लोकांनी, माझ्या आजूबाजूच्या जवळच्या फ्रेंड्सनी, नातेवाईकांनी म्हटलं होतं, अरे बापरे, अकरा हजार पायऱ्या कशाला चढून जायच्या आहेत, रोपवेनी जा, मग तिथून पुढे तर चालत जायचंच आहे, काही जे दोन हजार राहिलेल्या पायऱ्या आहेत ते. मी म्हटलं नाही, मला अकरा हजार पायऱ्या चढून दर्शन घ्यायचं आहे, आहे म्हणजे आहे, हा माझा ठाम निश्चय होता. मग तयारी सुरू झाली, पण मला फक्त एंड रिझल्ट माझ्या डोळ्यासमोर दिसत होता. आणि जेव्हा आम्ही गेलो गिरनारला तेव्हा अगदी हॉटेलची जी रूम मिळाली होती ती अगदी गिरनारसमोर दिसत होता. रात्री मी फक्त एक ग्रॅटिट्यूड व्यक्त केला की मी इथपर्यंत आलेली आहे आणि उद्या सकाळी माझं दर्शन होणार आहे. एक ग्रॅटिट्यूड नोट लिहायची मला नेहमी सवय आहे, त्यामुळे मी चिठ्ठी लिहित होते, पत्र स्वामींना, की स्वामी तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये खरंच खूप छान बदल घडवून आणलेले आहेत, तुमच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलेले आहे आणि इथून पुढची वाटचाल पण जी आहे ती तुम्हालाच माझी संपूर्ण करायची आहे. मी माझ्या पूर्ण फॅमिलीला इथे घेऊन आलेली आहे, माझी ही यात्रा सफल करा आणि मी उद्या तुमचं दर्शन घेत आहे. काडी मात्रही शंका माझ्या मनामध्ये नव्हती की मला गुरुशिखराचं दर्शन होणार नाही म्हणून. फक्त हंड्रेड पर्सेंट हाच विश्वास होता की उद्या सकाळी हे दर्शन होणार आहे. अकरा हजार पायऱ्या चढून कसं जाणार, काय करणार, काय याच्यामध्ये मला काही अडथळे येतील का, हा विचार मनामध्ये सुद्धा आला नाही. सगळेजण मला म्हणत होते की नको, आपण जाऊयात, रोपवेनी जाऊयात, आपण असं करूयात, मुलं सोबत आहेत, कसं करायचं. मी म्हटलं नाही, मी जाणार आहे म्हणजे मी जाणार आहे. तुम्हाला जर का रोपवेनी यायचं असेल तर तुम्ही रोपवेनी नंतर या. जेव्हा माझा हा अटळ आणि अढळ असा माझा विश्वास होता आणि निश्चय होता, तो स्वामींनी बरोबर पूर्णत्वास नेला. ही पण एक मॅनिफेस्टेशन technique च आहे, राईट, की आपल्याला जर का आयुष्यामध्ये काही करायचं असेल तर सगळ्यात आधी if and but, पण आणि परंतु आपल्यासमोर येतात. कसं होईल, होईल की नाही, मग, पण, परंतु असा आपण विचार करत राहतो, पण त्या एंड रिझल्टपर्यंत आपण पोहोचत नाही, बरोबर आहे. तो एंड रिझल्ट आपण अगदी जसा हवा आहे तसा आपण कधीच बघण्याचा प्रयत्न करत नाही, फक्त त्याच्यामध्ये येणाऱ्या अडथळे आणि ब्लॉकेजेस आणि चॅलेंजेसचा विचार करतो आणि त्याचा रिझल्ट काय मिळतो की खरंचच आपल्याला ती गोष्ट मिळण्याच्या आधी खूप साऱ्या प्रवासामधून जावं लागतं आणि मग त्या गोष्टी आपल्याला मिळतील किंवा नाही मिळतील हे तुमच्या बिलीफ सिस्टम किंवा तुमच्या विचार करण्याच्या संपूर्णपणे त्या क्षमतेवर अवलंबून असतं.
पण जर का तुम्ही एंड रिझल्ट डोक्यामध्ये ठेवला की हे असं असं सहजपणे होणार आहे, तर मग ते सुद्धा शक्य आहे. फक्त तुमचे विचार, तुमची दिशा आहे. जर का तुम्ही विचारांना तशी दिशा दिली की नाही, माझ्यासोबत सगळं काही सहजतेने होणार आहे आणि हे मी अचीव केलेलं आहे, तर ते तुमच्या लाईफमध्ये अगदी हंड्रेड पर्सेंट होणार आहे. आमच्या एन एल पीमध्ये म्हणजे neuro linguistic programming, human mind शास्त्र आहे हे, अगदी मानसशास्त्रासारखंच, की ज्याच्यामध्ये एक निगेटिव्ह माइंड आपण पॉझिटिव्हिटीमध्ये कन्वर्ट करू शकतो. त्याच्यामध्ये सर्वात पहिली जी technique आहे ती आहे ॲज if. As if म्हणजे काय? चलो मान लो, चला बघून तर घ्या की हे होईल म्हणून, मानून तर घ्या की हे असं होईल तुमच्यासोबत, राईट? पण आपण ते मानायलाच तयार नाही आहे. काही पैसा लागतो आहे आपल्याला त्याच्यासाठी? कुठलं तिकीट काढावं लागतं आहे तसं मनामध्ये विचार करण्यासाठी की हे साध्य झालेलं आहे? अरे चल विचार तर कर की हे साध्य आहे म्हणून ते, राईट? असा विचार करायला सुद्धा मन आपलं अगदी लुकलुक करत असतं, बरोबर आहे? पण या शास्त्रामधली जी पहिली technique आहे ही आहे as if. As if it is done, as if we have achieved it. अरे चलो मान लो ये हो गया है. अरे चल असं म्हण तर ना की तुझं झालं आहे पूर्ण. आणि बघा, जेव्हा हे तुम्ही चेंज करता तेव्हा कम्प्लिटली एनर्जी शिफ्ट होत असते आणि एनर्जी शिफ्ट झाली की युनिवर्सला राईट सिग्नल्स मिळतात आणि मग तुमचे मॅनिफेस्टेशन मॅजिकली पूर्ण होतात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे ती technique आहे ॲज if. चलो मान लो, ठीक आहे. तर कुठलीही गोष्ट आहे जी तुम्हाला साध्य करायची आहे तर फक्त आज रात्री झोपताना असं म्हणा की as if it is done, right? फक्त असं म्हणायचं आहे तुम्हाला ॲज if किंवा चलो मान लो, चला असं विचार करूयात की हे माझं पूर्ण झालेलं आहे आणि एक ग्रॅटिट्यूड देऊन झोपा. बस ही technique तुम्ही केली ना की तुमच्या युनिवर्सला छान सिग्नल्स मिळणार आहेत तुमच्या पॉझिटिव्ह थॉट्सचे, तुमच्या पॉझिटिव्ह फिलिंग्सचे. आणि मग नंतर तो सगळा चमत्कार युनिवर्सवर सोडून द्या आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला जे हवे असलेले गोल्स आहेत ते पूर्णत्वास जाण्यासाठी तुम्हाला या टेक्निकची मदत मिळणार आहे. नक्की करून बघा आणि तुम्ही करताना विश्वास ठेवा. विश्वास आणि श्रद्धा ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. या जिथे असतील तिथे हंड्रेड पर्सेंट काम होणार आहे. आणि स्वामी हेच शिकवतात की माझ्यावर विश्वास ठेव, माझ्यावर विश्वास ठेव, मी आहे, तू काळजी करू नकोस, फक्त विश्वास ठेव. विश्वास जिथे असतो तिथे कुठलीही गोष्ट वर्क करते. त्यामुळे विश्वास ठेवून करा कुठलीही गोष्ट, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट तुम्हाला मिळणार याची मी गॅरंटी देते.